श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज आम्ही गेलो होतो एके ठिकाणी, खरं तर देवाला गेलो होतो. आणि तो बघा व्हिडिओ आम्ही काढलेला आहे, ऑटो करून गेलो होतो. मी, शिया, अंश आणि आमचा पमुभया, आम्ही चौघजण गेलो होतो. एवढा बेकार रस्ता होता, हाडं मोकळी मोकळी करून टाकली त्या रस्त्याने. बापरे, काय प्रगती नाही झाली. आणि हा बघा बाहेरचा व्ह्यू होता तिथला. आम्ही गेलो होतो तर खूप लांब गेलो होतो आमच्या गावापासून, 30, 40, 50 किलोमीटर दूर असे एका ठिकाणी महादेवाच्या दर्शनासाठी आम्ही गेलो होतो. आणि बघू शकता तुम्ही कसा रस्ता आहे. मी रेकॉर्ड केला होता, व्हिडिओ शूट केला होता थोडासा. हे बघा तिथे छोटंसं मंदिर आहे आणि तिथे एक हे बघा बाहेर देव, छोटे छोटे नंदी, बजरंगबली वगैरे. आणि बघू शकता. आणि हे महाराज आहेत, ते जाणाऱ्या माणसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात आणि त्यांना त्यांचे समस्या निवारण करतात. तर आम्ही त्यासाठीच गेलो होतो तिथे. जाण्याचं एक खास कारण होतं. ते जर माझं सक्सेस झालं तर नक्की एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. मंदिर खरं तर सध्या छोटंसं आहे, पण महाराजांनी आता खूप मोठं, पुढे व्हिडिओ दिसेल तुम्हाला की मोठंसं खूप मोठं मंदिर असं बांधलेलं आहे, पण त्याच्या आणि मूर्ती स्थापना वगैरे झालेली नाही. हे बघा छोटे छोटे मंदिर, पण श्रद्धा तिथं देव म्हणतात तेच खरं. आम्ही खूप ऐकलं होतं यांच्याबद्दल, म्हणून आम्ही खूप लांबून गेलो होतो इथे. मी, माझा भाऊ आणि माझे दोन भाचे मिळून आम्ही गेलो होतो. हे बघा शंभू महादेव, आणि आम्ही तिथे जाऊन दर्शन घेतलो, महाराजांची भेट घेतली, आमच्या समस्या सांगितल्या आणि त्याचे निवारण केले. बघू आता पुढे महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गुण आला तर मी नक्की काय होती माझी समस्या आणि काय निवारण झाले नक्की तुम्हाला एका व्हिडिओ, खास व्हिडिओ बनवून सांगेन.
घे की बाई. नाही ना, घेऊ नको म्हणले.
महादेवाला प्रार्थना करा की माझ्या समस्याचं निवारण होऊ द्या.
हा, फिरव.
हे बघा तुम्हाला आता मंदिर दाखवते मी. तिथे किती छान प्रकारे हे साध्याशा एका पत्र्याच्या खोलीत सध्या मंदिर आहे, पण एकदम प्रशस्त असं मंदिर बांधलेलं आहे महाराजांनी. म्हणजे असे कित्येक लोक तिथे देणग्या देऊन खूप असं मंदिर मोठं प्रशस्त हे आहे फावडेवाडीचं प्रशस्त महादेवाचं मंदिर. खूप मोठं आणि भव्य मंदिर बांधलेलं आहे. आता इथं यांच्या इथं शंभू महादेवाची मूर्ती स्थापना वगैरे झालेली नाही, मंदिराचं काम चालू आहे. हे बघा किती दिव्य असं मंदिर बांधलेलं आहे. आणि तिथं आम्ही थोडीशी खरेदी पण केली, छोटे छोटे ब्रासलेट वगैरे घेतले, नारळ घेतले देवाला आणि उदबत्ती बीत घेतलं. हे बघा किती मस्त अशा प्रकारे मंदिर तिथं बनवलेलं आहे.
आणि खरं तर माणसाच्या आयुष्यात प्रत्येकाच्याच प्रॉब्लेम्स असतात. हे बघा, महादेवांच्या मूर्ती स्थापनेसाठी बनवलेला गाभारा किती छान आहे आणि असं भव्य दिव्य मंदिर आहे आणि किती छान आहे बघा. तर ओम नमः शिवाय बोला आणि देवांना सांगा की सर्वांचं कल्याण करा आणि आपलं पण कल्याण करा. हे बघा, तर हे आहे फावडेवाडीचं प्रशस्त मंदिर. नंतर आम्ही घरी आलो, खूप दमलो होतो. खरं तर हाडांचे असे जास्ती मला तर वाटतं माझ्या शरीरात हाडं वाढले असतील एवढे तुकडे होऊन, एवढे बेजारी झाली. आणि त्यानंतर आम्ही घरी येऊन फ्रेश झालो, हातपाय तोंड धुवून फ्रेश होऊन मग नंतर आम्ही जेवण केलं. जेवण केलं तर आज जेवणाचा बेत होता. आज भोगी आहे आणि उद्या संक्रांत आहे. तर सर्वांना तुम्हाला माझ्याकडून मनातून हॅपी संक्रांती. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर जेवणात होते भाकरी, भजी, वरण भात आणि ताक असा आजचा बेत होता. तर सर्वांनी या जेवण करायला आणि माझ्या व्हिडिओला खूप खूप लाईक्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बहिणीला जास्तीत जास्त सपोर्ट्स करा. Bye bye, happy Sankrant, good night, take care.